गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहेत सगळे यूट्यूब फॅमिली? बरे आहेत का? श्रावण महिना संपला, मस्त आपलं असं दुकान छान असं झालंय मस्त. आपली मिरची लाल भडक अशी. पटापट ऑर्डर टाका मसाल्याला. आता एक नंबर मसाला आपला मसाला दाखवतो तुम्हाला एक नंबर आपला कसा आहे मसाला. अगं आपला असा मसाला एक नंबर आहे, एकच नंबर मसाला झणझणीत आणि काळा मसाला एकच नंबर, वास पण छान येतोय. हा हा हा. आणि हे काजू आपले मस्त असे आहेत. काजूला पण ऑर्डर टाका. बदाम, काजू बदाम, हे सॉरी हे बदाम आहे आणि हे काजू आहे आणि हे मनुके. मस्त असं ती देवपूजा ही झालेली आहे, त्याच्यामुळं टाका. बारामती इंदापूर रोड, चिखली फाटा, पेट्रोल पंपाच्या अलीकडं समोरच आहे. एकदा विजिट करा अथर्व मसाले आपल्याला. सगळे मसाले आपल्याकडे योग्य दरात उपलब्ध. मिरची निवडलेली आहे, निवडून मिरची पण आहे विकायला आणि देठाची पण आहे. तीळ गावरान तीळ पण मिळेल त्याला आपल्या दुकानात. सगळं आपल्या एकाच छताखाली, त्याच्यामुळं ऑर्डर टाका. आणि बारामती इंदापूर रोड, चिखली फाटा, लासुर्णे पेट्रोल पंपाच्या समोर हा पेट्रोल पंप आहे. तुम्हाला दाखवते. चायनीजच्या शेजारी आपलं अथर्व मसाला दुकान. गोडा मसाला, चिकन मसाला सगळं काही मिळून जाईल आपल्याकडं. असं सगळं खडं मसाला स्वच्छ निवडून केलेलं सगळं, मिरची ही निवडलेली आहे. आता मसाला असा आहे मसाला आपला. एक नंबर मसाला आहे. बिंदास्त ऑर्डर टाकत जावा आपल्या मसाल्याला. हे आपल्या मशनी काल मिरची पावडर केलेली आपल्या मशनीवर. हे अशी सगळं आवरून फरशी ही पुसली, आता सगळं झालंय. देवपूजा ही झाली. दत्तगुरु स्वामींचा आशीर्वाद.
हळद पण आपली चांगली गावरान आहे. मग हळद आपली अशी असते, एक नंबर आपली हळद आहे. त्याच्यामुळं एकदा आपल्या अथर्व मसाला दुकानाला व्हिजिट करा आणि मस्त असं बघा. हे आपला रोड असा दिसतोय, आबाळ आलंय आता. तर असू द्या, टाका पटपट ऑर्डर आपल्या मसाल्याला. आणि कसे वाटते व्हिडिओ सांगत जावा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आपले मसाले आहेत असे, असा छान असा आपला मसाला दिसतोय. त्याच्यामुळं डोळे टाकून मस्तपैकी आपला ताईवर विश्वास ठेवून आपला अथर्व मसाल्याला एकदा व्हिजिट करा.